Haravlela Killa. लेखक अक्षय ठोंबरे. अभिवाचक विशाखा कुलकर्णी. Haravlela Killa. सूर्य उगवून बराच काळ लोटला तरी सिंध मावळ्यातल्या शिंदीघाट गावात धुकं रेंगाळत होतं. शिंदीघाट म्हणजे सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं 100-500 लोकवस्तीचं गाव. पावसाळ्याचे दिवस होते. धबधबे आणि झऱ्यांना आता वाटा फुटल्या होत्या. ढग जमिनीवर पसरले होते. गावातली कामं सुरू झाली होती. गुरं चरायला बाहेर पडली होती. लोक तालुक्याला कामाला निघाली होती. शेतकरी आपापल्या रानाकडे निघाले होते. कामं सुरू झाली होती, पण वातावरणात एक प्रकारचा निवांतपणा होता. गेले काही दिवस पावसानेही विश्रांती घेतली होती. सूर्य बराच वर आला तरी अनिश आणि त्याचे मित्रमैत्रिणी अजूनही अंथरुणावरच होते. दहावीची परीक्षा संपल्यामुळे मोठी सुट्टी मिळाली होती. या सुट्टीत नवीन काहीतरी करायचं म्हणून अनिश त्याच्या ग्रुपला घेऊन त्याच्या गावी आला होता. अनिश, अनिश, ए बाळा, उठ ना, सूर्य डोक्यावर आलाय बघ, आजीने हाक मारली. आई, झोपू देत त्यांना, कशाला उठवतीयस, विजय काका आजीला म्हणले. अरे दिवस वर आलाय, आवराआवरी करायला हवी ना, आजी म्हणली. असू देत, त्यांना जेव्हा हवं तेव्हा आवरतील, तू उगाच त्यांच्या मागे लागू नकोस, विजय काका म्हणले. आजी काही बोलणार एवढ्यात अनिश उठलाच. हळूहळू मग तेजस, प्राची आणि ईशान पण उठले. सगळ्यांनी आवरलं, नाश्ता केला आणि फिरायला बाहेर पडले. बाहेर आल्यावर त्यांनी ठरवलं आज डावीकडे जाऊयात. सगळ्यांनी मग त्या दिशेने कूच केलं. आल्यापासून हा त्यांचा नित्याचा दिनक्रम झाला होता. सकाळी उठायचं, आवरायचं, नाश्ता करायचा आणि फिरायला बाहेर पडायचं. एक दिशा ठरवायची आणि तो सगळा भाग बघायचा. अनिश, तुला माहितीये का तुमच्या गावाला शिंदीघाट नाव कसं पडलं? ईशानने चालता चालता विचारलं. कसं पडलं म्हणजे? अनिश म्हणला. म्हणजे तुमच्या गावाला शिंदीघाट का म्हणतात माहितीये? ईशानने विचारलं. का म्हणतात म्हणजे? हे नाव आधीपासून आहे, अगदी shivaji maharaj आंच्या काळापासून आहे हे नाव, अनिश म्हणला.
खरं तर तुमच्या गावात एक वाट खाली कोकणात उतरते. ती घाटाची वाट असल्यामुळे आणि सिंध मावळात हे गाव असल्यामुळे या गावाला शिंदी घाट असं नाव पडलं. खरं नाव सिंध घाट असं होतं, पण अपभ्रंश होत होत त्याचं नाव शिंदी घाट असं पडलं. ईशानने माहिती पुरवली. अपभ्रंश म्हणजे? प्राचीने विचारलं. अपभ्रंश म्हणजे एखाद्या नावाचा उच्चार बदलत जाणे, म्हणजेच मॉडिफाय होत जाणे, ईशानने सांगितलं. हे नाव पडायला अजून एक कारण आहे, ते म्हणजे नाईक यशवंतराव शिंदे. त्यांच्या नावावरून हे नाव पडलं असंही काही जण म्हणतात. ईशानने अजून माहिती पुरवली. आता हे नाईक कोण? तेजसने विचारलं. शिवाजी महाराजांच्या काळातले सरदार होते. असं म्हणतात की त्यांनी इथे एक किल्ला बांधला या घाटवाटेवर लक्ष ठेवायला, ईशान म्हणला. म्हणजे इथे किल्ला आहे? प्राचीने आश्चर्याने विचारलं. हो, म्हणजे असं म्हणतात की इथे एक किल्ला आहे. ए, आता खूप झालं, बाकी सगळं ठीक आहे, पण इथे काही किल्ला वगैरे नाहीये. असता तर मग गावातल्या लोकांना माहिती असतं ना, अनिश म्हणला. अरे मी खरंच सांगतोय, ईशान म्हणला. तुला काय माहिती? अनिशने विचारलं. अरे मला माझ्या काकांनी सांगितलं. ते इतिहास संशोधक मंडळात काम करतात. मी जेव्हा त्यांना सांगितलं की मी इकडे येतोय तेव्हा त्यांनी मला हा इतिहास सांगितला. पण ह्याचा फारसा पुरावा मिळाला नाही, त्यामुळे या किल्ल्याची नोंद कुठेही नाहीये. काही शिवकालीन पत्रांमध्ये याचा उल्लेख आहे असं काका म्हणले. ईशानने अजून माहिती सांगितली. अरे हे इंटरेस्टिंग आहे, आज रात्री काकांना विचारूयात आपण, तेजस म्हणला. चालेल, अनिश म्हणला. जरा वेळ फिरून मग पोरं जेवणाच्या वेळेपर्यंत घरी आली. दिवस संपला तरी तो किल्ल्याचा विषय त्यांच्या डोक्यातून जात नव्हता. खरंच इथे कुठे किल्ला असेल का? असेल तर आपण तो शोधायचा का? जर सापडला तर त्या किल्ल्यावर काय असेल? असे एक ना अनेक विचार त्यांच्या डोक्यात येत होते. रात्रीची जेवणं झाली. पडवीत सगळे गप्पा मारायला बसले. आजूबाजूची काही मंडळीही गप्पा मारायला आली होती. ईशानने अनिशला इशारा केला. मग अनिशने विषय काढला. काका, ईशान म्हणतोय की आपल्या गावाजवळ एक किल्ला आहे. अनिशने विजय काकांना विचारलं. किल्ला? कुठला किल्ला? काकांनी विचारलं. शिंदीगड, शिवाजी महाराजांच्या काळातला किल्ला होता, ईशान म्हणला.
असं काही नाहीये. कोण म्हणलं तुम्हाला? काकांनी विचारलं. माझे काका म्हणले, ते इतिहास संशोधक मंडळात काम करतात. ते म्हणले इथे एक जुना घाट होता आणि त्यावर नजर ठेवायला एक किल्ला बांधला होता. ईशान म्हणला. इथे एक घाट होता हे खरंय आणि किल्ला बी होता, कोपऱ्यातले तात्याबा एकदम म्हणले. काय काय म्हणताय तात्याबा, इथे किल्ला होता? विजय काकांनी आश्चर्याने विचारलं. वय, माझा आजा सांगायचा मला की त्याचा आजा किल्ल्यावर शिपाई होता, तात्याबा म्हणले. तात्याबा 80ला टेकलेले होते तरी त्यांची आठवण आजही ताजी होती. त्यामुळे त्यांचं म्हणणं दुर्लक्ष करण्यासारखं नव्हतं. मग तो किल्ला कुठे आहे? कुठल्या बाजूला आहे? विजय काकांनी विचारलं. मला एवढंच ठाव हाय की मारुतीच्या देवळावरून उजव्या अंगाला वळायचं आणि पुढे गेलं की मोठं वडाचं झाड आहे, तिथून घाटाला रस्ता जातो आणि तिथंच कुठंतरी किल्ल्याचा बी रस्ता हाय, तात्याबा म्हणले. आता सगळ्यांचीच उत्सुकता चाळवली गेली. प्रत्येकजण तो किल्ला, ती घाटवाट आणि ते वडाचं झाड या विचारातच हरवला होता. एवढ्यात ईशान म्हणला, आपण शोधूयात तो किल्ला. नको, उगाच त्या भानगडीत पडू नका, विजय काका म्हणले. पण काका, तो किल्ला सापडला तर मजा येईल, अनिश म्हणला. अरे, अनेक वर्ष तिकडे कोणी गेलं नाहीये, कोणाला काही माहितीही नाहीये. तुम्ही हरवलात तर? शिवाय तिकडे जंगली जनावरही आहेत. 4 दिवस आला आहात, बाकीच्या गोष्टी करा, उगाच कशाला त्याच्या मागे लागताय, विजय काका म्हणले. मग काका तुम्ही चला ना आमच्या बरोबर, म्हणजे आम्हालाही प्रॉब्लेम येणार नाही, ईशान म्हणला. पोरांनी खूपच आग्रह केला, प्लीज प्लीज. थोडा विचार करून काका म्हणले, ठीक आहे पोरांनो, जाऊयात आपण, बघूयात तरी खरंच तिकडे किल्ला आहे का नाही ते. येस! पोरं एकदम खुश झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी पोरं कुणीही न उठवता उठली. पटापट आवरून तयार झाली. काकूंनी दिलेला उपमा खाल्ला. तेवढ्यात काकाही तयार होऊन आले. काकूंनी दिलेला डबा घेऊन ही चिल्लर पार्टी किल्ल्याच्या शोधासाठी बाहेर पडली. पोरांच्या हातात काठी आणि काकांच्या हातात कोयता होता. चालता चालता ते मारुतीच्या मंदिरापाशी आले. तिथून उजवीकडे वळून ते घाट वाटेकडे चालू लागले.
हळूहळू डोंगर सुरू झाले. झाडी वाढायला लागली. पाऊस पडून गेला होता, त्यामुळे पायवाट निसरडी झाली होती. सांभाळता सांभाळता सगळे चालत होते. सुरुवातीला पोरांची बडबड चालू होती, पण हळूहळू बडबड बंद झाली. आता फक्त पाचोळ्यावर पडणाऱ्या त्यांच्या पावलांचे आवाज येत होते. जंगलातून वेगवेगळे आवाज येत होते. कुठे पाण्याचा ओहोळ वाहत होता, तर कुठे जोराचा धबधबा कोसळत होता. नेहमीची वाट नसल्यामुळे झाडी अस्ताव्यस्त वाढली होती. काका अधूनमधून कोयत्याने झाडं तोडून रस्ता बनवत पुढे जात होते. पोरं त्यांच्या मागे चालत होती. आता सगळेच दमले होते. अजून किती पुढे जायचं याचा अंदाज त्यांना येत नव्हता. थोडं पुढे गेल्यावर ते एका टेकडीच्या माथ्यावर आले आणि बघतात तर काय, समोर एक भलं मोठं वडाचं झाड होतं. ते बघताच सगळ्यांचा थकवा कुठच्या कुठे पळाला. सगळे त्या झाडापाशी आले. तात्याबा म्हणल्याप्रमाणे हे झाड तर सापडलं, म्हणजे किल्ल्याचा रस्ता इथेच कुठेतरी असणार, काका म्हणले. हो बरोबर, म्हणजे आपल्याला किल्ला नक्की सापडणार, ईशान म्हणला. आपण थोडा वेळ इथेच थांबून विश्रांती घेऊयात, जरा ताजेतवाने होऊयात, मग रस्ता शोधूयात, काका म्हणले. सगळे मग आजूबाजूच्या दगडांवर बसले. इकडे तिकडे बघता बघता ईशानची नजर एका दगडावर गेली. तो दगड इतर दगडांपेक्षा वेगळा दिसत होता. ईशान बराच वेळ त्या दगडाकडे बघत होता. काय बघतोयस? प्राचीने विचारलं. तो दगड ग, ईशान म्हणला. त्याचं काय? तिने विचारलं. जरा वेगळा नाही का वाटत आहे तुला? बाकीचे दगड बघ आणि तो दगड बघ, ईशान म्हणला. ते ऐकून तेजस उठला आणि त्या दगडाजवळ गेला. त्यालाही जरा वेगळं वाटलं त्या दगडात. त्याने मग त्या दगडाच्या आजूबाजूची झाडी साफ केली. थोडी मातीही उकरली काठीने. सगळे तो काय करतोय ते बघत होते. माती उकरता उकरता त्याला काहीतरी दिसलं आणि तो एकदम ओरडला, ए हे बघा काय आहे, इकडे या सगळे. सगळे लगेच त्याच्यापाशी गेले. त्याने अर्धा अधिक दगड मातीतून मोकळा केला होता. त्या दगडावर काही आकृत्या कोरल्या होत्या. दगडाच्या वरच्या बाजूला दोन दिशांना तोंड असलेल्या तलवारी होत्या. मध्यभागी एक गोल आणि त्यात नक्षी कोरली होती. खालच्या बाजूला डावीकडे आणि उजवीकडे काहीतरी लिहिलेलं होतं, पण तो मजकूर पुसट झाला होता.
मला वाटतं की हा दिशादर्शक दगड असावा. डावीकडची तलवार एक दिशा दाखवते आणि उजवीकडची तलवार दुसरी दिशा, ईशान म्हणला. पण या दगडाच्या मागे तर दरी आहे, मग हा दगड इथे का ठेवला असेल? तेजसनी शंका काढली. यावर सगळेच गप्प झाले. तेवढ्यात काकांना काहीतरी सुचलं. कशावरून हा दगड इथेच होता? काकांनी विचारलं. म्हणजे? अनिशने विचारलं. म्हणजे असं की हा दगड आधी दुसरीकडे कुठेतरी असेल, ज्याच्यावरून दिशा कळत असेल. काळाच्या ओघात सतत पडणाऱ्या पावसामुळे तो घसरत इथे आला असेल. हा वड इथे आहे म्हणजे ही खूण आहे की इथून एक रस्ता घाटाकडे जातो आणि दुसरा किल्ल्याकडे जातो, काका म्हणले. पण कुठला रस्ता कुठे जातो हे कसं कळणार? प्राची म्हणली. डावीकडचा रस्ता घाटाला जातो आणि उजवीकडचा किल्ल्याला, ईशान म्हणला. कशावरून? अनिश म्हणला. सगळेच आश्चर्याने त्याच्याकडे बघायला लागले. सगळ्यांनी नीट बघा. आत्ता आपण जिथे उभे आहोत तिथे समोर वडाचं झाड आहे आणि आपल्याला मागे गावाचा रस्ता लागतो. आपल्याला उजवीकडे डोंगर दिसतोय, पण डावीकडे डोंगर नाही तर उतार दिसतोय. याचाच अर्थ उजवीकडचा रस्ता किल्ल्याकडे जात असणार, ईशान म्हणला. ईशान बोलतोय ते बरोबर आहे, आपण उजवीकडेच जायला हवं, काका म्हणले. सगळे आता डोंगराकडे चालू लागले. आता सगळ्यांमध्ये एक विश्वास आला होता की आज आपल्याला काहीतरी असं बघायला मिळणार आहे जे कधीच कोणीच बघितलं नाहीये. त्यामुळेच सगळ्यांच्या चालण्याचा वेगही वाढला होता. तहान भूक हरपून त्यांनी डोंगर चढायला सुरुवात केली. जसं जसं ते वर जात होते तसं तसं धुकं अजून गडद होत चाललं होतं. धुक्यात Haravlela Killa आज नक्की सापडणार याचा उगाच एक विश्वास सगळ्यांना वाटत होता. हळूहळू चालण्याची वाट चिंचोळी व्हायला लागली. जणू ती डोंगरात खोदून काढली होती. जसे जसे ते पुढे जात होते तसं तसं त्यांच्या बाजूची दगडांची उंची वाढत होती. एक माणूस कसाबसा जाईल एवढी ती वाट चिंचोळी आणि वळणावळणाची झाली होती. आजूबाजूला कोणीही नाही. त्यात दाट धुकं. नक्की कुठे जातोय याचा अंदाज नाही. चालता चालता ते एका दगडी चौकटीपाशी आले. ती चौकट अर्धवट होती. तिचा वरचा भाग पडला होता, पण चौकट चिराच्या दगडात नीट बांधली होती. हा दरवाजा दिसतोय किल्ल्याचा, काका बोलून गेले. ते ऐकलं आणि त्यांना जाणीव झाली की ज्या अर्थी हा किल्ल्याचा दरवाजा आहे त्या अर्थी इथे खरंच किल्ला असला पाहिजे. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला.
ते सगळे ती चौकट ओलांडून आत गेले. पण समोर खूप झाडी पसरली होती. काकांनी कोयत्याने झाडी तोडली आणि जरा वाट केली. सगळे पुढे चालू लागले. अचानक प्राचीची किंकाळी ऐकू आली आणि सगळेच घाबरले. प्राची, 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 सगळेच हाका मारू लागले. दाट धुकं होतं आणि एवढ्यात जोरदार पाऊस सुरू झाला. ऐका, घाबरू नका, सगळे एकत्र राहा, विजय काका म्हणले. सगळे एकत्र आले आणि परत त्यांनी प्राचीला हाक मारायला सुरुवात केली. तेजसने मारलेल्या हाकेला प्राचीचा प्रतिसाद आला. तेजस, मी इकडे आहे. तू ठीक आहेस ना ग? तेजसने तिला ओरडून विचारलं. हो हो, मी ठीक आहे, पण तुम्ही सगळे इकडे या, मला काहीतरी सापडलंय, प्राचीने ओरडून सांगितलं. सगळे आवाजाच्या दिशेने गेले तर त्यांना एक मोठा उतार दिसला. एकदा प्राचीला हाक मारून त्यांनी खात्री करून घेतली की प्राची तिकडेच होती. त्या उतारावर खूपच शेवाळं साचलं होतं, त्यामुळे तो रस्ता निसरडा झाला होता. त्यावरूनच प्राची घसरून पडली होती. ते जसे आत गेले तशी त्यांना एक मोठी खोली दिसली. काकांनी बॅटरी चालू केली तसं त्यांना दिसलं की त्या खोलीला जोडून अजून दोन खोल्या आहेत. ही कदाचित दारुगोळा आणि धान्य कोठाराची खोली दिसतीये, ईशान म्हणला. कशावरून? दारुगोळा किंवा धान्य अशा ठिकाणी ठेवायचे जिथे बाहेरचा माणूस पटकन पोचू शकणार नाही. मग इथे तर आपल्याला गड सुरू व्हायच्या आधीच धान्य कोठार लागलंय, म्हणजे हे धान्य कोठार नसणार, अनिश म्हणला. बरोबर आहे तुझं, पण कशावरून आपण जातोय ती गडाची मुख्य बाजू आहे, मागची बाजू पण असू शकते आणि मुख्य दरवाजा दुसरीकडे कुठेतरी असेल, ईशान म्हणला. यावर अनिशला काहीच सुचलं नाही. तो ईशानला काही बोलणार एवढ्यात विजय काका म्हणले, चला चला, आता आपण इथून जायला हवं, असं म्हणून काका सगळ्यांना वर घेऊन आले. आता पुन्हा सगळे चालायला लागले. थोडं पुढे गेल्यावर त्यांना एक पडकी पण मोठी भिंत लागली आणि त्याला जोडूनच पायऱ्या होत्या. ते तिकडे गेले. त्या पायरीच्या शेजारी एक मोठा दगड होता. त्यावर मजकूर लिहिला होता, सिंहद्वार, सिंधगड, शके 1570, श्री शिवाजी राजांच्या आज्ञेने नाईक यशवंतराव शिंदे यांस बांधविला.
हे वाचताच क्षणभर कोणीच काही बोललं नाही. सगळ्यांच्या अंगावर रोमांच उभे राहिले. त्या क्षणी सगळ्यांना जाणवलं की आपण काही केवळ काल्पनिक गोष्ट शोधत नव्हतो, तर खरंच इथे किल्ला होता. खऱ्याखुऱ्या इतिहासाची साक्ष देत तो घट्ट उभा होता. आनंदाने त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. जोर जोरात त्यांनी shivaji maharaj आंच्या नावाने जयघोष केला. त्या दिवशी त्यांनी केवळ एक किल्ला शोधला नव्हता, त्यांनी इतिहासाचा एक विसरलेला धागा उजेडात आणला होता, ज्यामुळे विस्मृतीत गेलेला नाईक यशवंतराव शिंदे आणि त्यांचा सिंधगड सगळ्या जगाला आता माहीत होणार होता.